नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणजे जवळपास राज्यातले सर्व शेतकरी हे कर्जमाफीची आतुरतेने वाट पाहत आहेत, पण या कर्जमाफीमध्ये खूप साऱ्या अडचणी निर्माण होत आहेत. ह्या अडचणी कोणत्या आहेत, आता कशाप्रकारे ह्या अडचणी दूर केल्या जाणार आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी किती लाखा रुपयांची मिळणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब तुम्ही नक्की करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्च महिना सुरू झाला असून शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शेती इतर गोष्टींसाठी घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरावायचे आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना पैसा हवा आहे, परंतु सध्या रब्बी पिकाच्या मालाला बाजारात भाव नाहीत. अशा परिस्थितीत कर्जाचा हप्ता भरायचा कसा हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. विधानसभा निवडणुकीआधी सत्ताधाऱ्यांनी घोषित केलेली कर्जमाफी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. जामखेड तालुका हा ज्वारीचे आगार म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु गेल्या 2 वर्षापासून ज्वारीचे दर 2500 ते 4000पर्यंत असल्याने शेतकऱ्यांना त्यासाठी लागणारा पेरणी, खुरपणी, काढणीसाठी लागणारा खर्चही मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. तसेच हरभरा, तूर या पिकांचेही भाव कमी झाले आहेत. हरभरा 5000 तर तूर 7000 इतका भाव मिळाला आहे. त्यामुळे उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी झाले आहे. या कारणाने सध्या ग्रामीण भागातील शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे. यंदा ज्वारीच्या उत्पादनातही घट झाली आहे. तसेच पावसाने रब्बीच्या हंगामामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पावसाने दांडी मारल्याने ज्वारीची व हरभरा पिकांच्या उत्पन्नात घट झाली आहे. मात्र खुरपणीचा खर्च देखील यावर्षी जास्त झाला आहे. त्यातच यावर्षी ज्वारी काढण्यासाठी पुरुषाला 700 तर महिलांसाठी 500 रुपये रोज काढण्यासाठी द्यावा लागला आहे. त्यामुळे दिवसभरात 70 पेंढ्या इतकीच रोज काढणी होत होत. त्यामुळे एक पेंढी काढायला 17 रुपये खर्च झाला आहे. तसेच त्या पेंढ्या बांधायला 4 पार्टी पेंढी तर ती काढलेली ज्वारीचे कणसे काढलेल्या <clears throat> पेंढीला 4 रुपये, वाहतूक 2 रुपये पेंढीप्रमाणे, तर गंज लावणे यासाठी 2 ते 3 रुपये पेंढी इतका खर्च येत आहे. त्यामुळे यावर्षी काढणी, बांधणी व कसणे कापणी असा एकूण खर्च एका पेंढीला 30 रुपये खर्च लागला आहे. त्यामुळे शेकडा ज्वारीचा कडव्याला विक्रीसाठी 1500 ते 2000 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. त्यामुळे उत्पन्नापेक्षा जास्त खर्च यावेळेस आल्याने ज्वारीची पेरणी नकोच अशी मानसिकता शेतकऱ्यांची झाली आहे. सध्याच्या बाजारभावात रब्बी हंगामातील पिकांचे भांडवली खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. अनेक शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतात, परंतु मागील वर्षापासून दुधाचे बाजारभाव कमी आहेत. अशा परिस्थितीत जनावरांचा चाऱ्याचा खर्चही मिळत नसल्याचे चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. सध्या परिस्थितीमध्ये शेती पिकांसाठी सोसायटीच्या माध्यमातून घेतलेले कर्ज व शेतीच्या इतर कामांसाठी घेतलेले शेती कर्ज याचे भरणा करणे आवश्यक आहे. यंदा कर्जमाफी होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, मात्र सरकारने कर्जमाफीबाबत ठोस भूमिका घेतली नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीवेळी शेतकऱ्यांनी कर्जमाफी करू अशी आश्वासनेही दोन्ही बाजूंच्या आघाडी व युती सरकारने असणाऱ्या पक्षांकडून करण्यात आली होती. परंतु अजूनही याबाबत कुठलीच भूमिका घेतली जात नसल्याने शासन कर्जमाफी करणार का हा एक प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. त्यामुळे सरकारने कर्जमाफी करावी अशी अपेक्षा काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सरकारने वेळेवर हमीभाव केंद्रे सुरू करावीत. सरकारने तुरीचे हमीभाव केंद्र सुरू केले खरे, पण शेतकऱ्यांनी हमीभाव केंद्र सुरू करण्याच्या अगोदर माल विक्री करण्यात आला आहे. त्यामुळे सरकारचे धोरण हे चुककामी ठरत आहे. त्याचा शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळे उत्पन्न येण्याच्या वेळेला हमीभाव केंद्र सुरू होणे गरजेचं आहे. त्यामुळे पुढील काळात तरी सरकारने वेळेवर हमीभाव केंद्र सुरू करावीत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या कर्जमाफीच्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आज घेऊन आलो होतो. या सर्व गोष्टींमुळे शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे तो सुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी हा नक्कीच अडचणीत सापडलेला आहे आणि सरकारने यावरती चर्चा करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी करावी असे आपण गृहीत धरूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.